सोलापूरची फेमस शेंगदाणा चटणी खूप मस्त लागते, यमी लागते. तुम्ही पोळीबरोबर खा, चपाती, फुलके, भाकरी कशाबरोबरही खा, खूप सुरेख लागते. अशीच खा, दह्यात कालवून खा, कशीही खा. कशी करायची ते मात्र आज लीना सुगरण कट्ट्यावर बघा. सोलापुरी शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी आज इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. ते मस्त खमंग आपण भाजून घेणार आहोत. मी गॅसची आज मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे बारीक पण नाही आणि खूप मोठी पण नाही. तर आता आपण छान खमंग आधी शेंगदाणे भाजून घेऊया. आपले शेंगदाणे भाजून झालेत. आता हे थोडेसे गार होण्यासाठी मी ताटात ठेवते आणि नंतर आपण, तुम्हाला पाहिजे असेल तर सालं काढा, नाही काढलीत तरी चालतं. आता मी इथे याच्यामध्ये साधारण एक दोन टेबलस्पून तेल घेतलंय. पण आता याच्यामध्ये एक साधारण मी एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि गॅस बंद करते. हे बघा, या लसणाच्या पाकळ्या आपल्या झालेल्या आहेत. इथे मी दाण्याची सालं काढून घेते. नाही काढलीत तरी चालेल बरं का, असं काही कंपल्सरी नाही आहे. गरम तेल आहे त्याच्यातच मी एक चमचा गावरान तिखट आणि एक चमचा काश्मीरी तिखट घालते. आता हे सगळं आपण वाटून घेऊया. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये कुटलं तरी चालेल, उलट ते जास्त छान होईल. हा लसूण आणि हे तेल, चवीनुसार मीठ घाला आणि आता हे आपण वाटून घेऊया. वा, मस्त आपली सोलापुरी शेंगदाण्याची चटणी तयार आहे. काढूया याच्यामध्ये.
सोलापुरी शेंगदाण्याच्या चटणीमध्ये ना महत्त्वाचं काय असतं, तुमचे शेंगदाणे खमंग भाजले गेले पाहिजेत. बाकी लसणाचं प्रमाण, तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हे पहा, मस्त आपली चटणी तयार आहे.
तर मंडळी कशी वाटली ही? आहे की नाही करायला एकदम सोपी. फक्त खमंग भाजणं हे मात्र तेवढंच महत्त्वाचं आहे, ते विसरू नका. गार झालेले कुठले तरी आधी कधीतरी भाजलेले शेंगदाणे वगैरे शक्यतो घेऊ नका. छान ताजे खमंग भाजा आणि ही चटणी करा. बघा तुमच्या चटणीची चव अप्रतिम येणार येईल की नाही ते. तर मंडळी अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.